नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, काल म्हणजे तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी माननीय बालविकास मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सी डी पी ओ व सुपरवायझर यांची व्हिडिओ कॉन्फर कॉन्फरन्स घेऊन त्यांना असे सूचित केलेले आहे की चोवीस एक दोन हजार चोवीसपासून तुम्ही अंगणवाड्या उघडून आहार वाटप करा. तेथील लाभार्थ्यांना सुका आहार असो किंवा शिजवलेला आहार असो. त्यामुळे आता ही अंगणवाडी सेविका मदतनीसची खरी कसोटी आहे, त्यांची खरी अग्निपरीक्षा आहे आणि ही अग्निपरीक्षा आपल्याला कशाप्रकारे यशस्वी करून दाखवायची आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, आज आपला संपाचा बावन्नवा दिवस आहे. आपल्या मागण्यासंदर्भात कुठलाही तोडगा निघालेला नाही, परंतु सब सरकार आपला संप दडपवण्यासाठी विविध चाली चलत आहे आणि आपण त्याचा कसोटीने सामना करत आहोत. असाच एक सामना आता आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे सी डी पी ओ आणि सुपरवायझर यांना आदेशित केल्यामुळे त्या अंगणवाड्यात येऊ शकतात, अंगणवाड्याच्या चाव्या मागू शकतात. त्यांच्या अशा कृतीमुळे आपल्याला आपल्या मनावरचा निर्धार पक्का ठेवायचा आहे, आपला मनावरचा संयम ढळू द्यायचा नाही. त्यांना अंगणवाड्याच्या चाव्यासुद्धा द्यायच्या नाही. त्यांनी कुलूप तोडून अंगणवाडीतील आहार ताब्यात घेतला आणि वाटप केले तर करू द्यायचे आहे, कारण त्यासुद्धा शासनाच्या जिम्मेदार सेवक आहेत, त्यांची कामं त्यांना करू द्यायची आहेत. परंतु त्यांच्या दडपशाहीला, त्यांच्या दबावाला आपण बळी पडायचं नाही आणि अंगणवाडीवर रुजू व्हायचं नाही. कृती समितीच्या आदेशावरून आपण सर्वजण संपावर गेलेलो आहोत आणि कृती समितीचा आदेश येईपर्यंत आपण आपल्या संपावर ठाम राहायचे आहे. अंगणवाडी सेविकांनी कृती समितीच्या मार्गदर्शनाखाली जेल भरो आंदोलन, त्याचप्रमाणे आक्रोश मोर्चा, रास्ता रोको, जेल भरो अशी विविध आंदोलने यशस्वी केलेली आहेत आणि अजूनही यश दूर नाही. भगवान के पास देर है अंधेर नहीं. सत्याचा जय लवकरच होणार आहे. त्यामुळे आपण आपला निर्धार पक्का ठेवा, कुणी अंगणवाड्या उघडू नका असे कृती समितीचे पत्र आपल्याला आलेले आहे, मेसेज आलेला आहे, ते तुम्हालाही आलेलं असेल किंवा एक दिवस मागे पुढे होऊ शकतो. आज चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळात कृती समितीची आपल्या मागण्यासंदर्भात बैठक ठरलेली आहे. त्यामध्ये कुठला निर्णय येतो, सकारात्मक निर्णय न आल्यास एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर विराट महामोर्चाचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये आपण संपावर सर्वांनी ठाम राहायचं आहे. आपल्या मागण्यासंदर्भात निर्णय येईपर्यंत लढेंगे जीतेंगे हम सब एक है. आपल्या नोकरीला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची हमी आपल्या कृती समितीने, संघटनेने घेतलेली आहे. त्यामुळे कुणी आपल्या मनावरचा संयम सोडू नका, निर्धारावर राहा, निर्णयावर ठाम राहा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.